नमस्कार मित्रांनो, माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण थायलंडचे 10 बाथचे नाणे पाहिलं होतं. थायलंडचे 10 बाथ म्हणजे आपले 27 रुपये आहेत. आज आपण भारताचे 20 पैसे हे नाणं पाहणार आहोत. मित्रांनो पहा, एका बाजूला मध्यभागी 20 हा अंक आहे, वरती हिंदीत पैसे आणि इंग्रजीत खाली पैसे लिहिलेले आहे. 1982 साली हे नाणं चलनात आलेलं आहे. याचा आकार षटकोनी आकार आहे, 6 बाजू आहेत, 6 कोन आहेत. मित्रांनो पाहूया मागील बाजू. मागच्या बाजूला मध्यभागी राजमुद्रा आपली आहे आणि त्याखाली सत्यमेव जयते असं लिहिलेलं आहे. बाजूला भारत आणि इंडिया हे शब्द आहेत. मित्रांनो, यासाठी धातू ॲल्युमिनियम आहे, मॅग्नेशियम वापरलेला आहे थोडा. वजन 2.2 ग्रॅम आहे, व्यास 26 मिमी आहे. मित्रांनो, हे अतिशय आपल्या जवळचे पैसे आहेत, कारण हे पैसे आम्ही वापरलेले आहेत. त्या काळामध्ये हे पैसे घेऊन आम्ही दुकानात जाणार आणि 5 पैशाचे 10 पैशाचा खाऊ घेणार आणि पुन्हा आपल्याजवळ त्यातले राहिलेले शिल्लक पैसे आम्ही ठेवायचं. खूप आनंददायी ते दिवस होते. आपणही हे पैसे वापरले असाल अशी अपेक्षा. धन्यवाद.